इथं आपल्याला नदी वाहताना दिसत आहे. आणि हे बघा, हे या स्तंभाला, ज्याला जुना स्तंभा असं म्हणतात. आणि हे नाही, ही वेल आहे, वेल नाही, वेलच आहे हो, वेल आहे ती, झाडाचं नाही आहे, वेल आहे.
पारंबी, पारंबी वेल म्हणजे झाडाची पारंबी
हा वेल आहे ना, खूप मोठा झालेला आहे. हा, हे बघा, हे इथं मूळ आहे, हे इथं हे वेलाचं मूळ आहे, हे मूळ आहे इथं.
हा, हे मूळ आहे.
आणि इथून ही वेल मग मोठी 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 वाढत गेलेली आहे.
त्याला कीड लागत नाहीये, त्याला उधी लागत नाहीये. आता आपण अस्तंबा ऋषीच्या खाली इथे आता आलेलो आहोत. आधी महिला या इथल्या लोकांना विचारल्यानंतर आपल्याला असं कळलेलं आहे की आधी ते ऋषी खाली राहायचे, पण जसं जसं महिला इथे यायला लागल्या, वाढल्या, तर त्यांनी हे स्थान सोडलं आणि वरच्या स्थानावर जिथं आता आपण पुढे जाणार आहोत तिथे आपण गेलेलो आहोत. तर लोक इथेही पहिल्यांदा पूजा करतात, इथलं दर्शन घेतल्यानंतर पुढे जातात. आपण पुजारींना विचारू.
बामणी थान के कुणबी हुना यारती बोले है कुणबी सतपुड़ा डोगो में कुणबी हुना दिवो का ये बोले है कुणबी सका कुंडो में जाये ना कुणबी दुधकी मुनको तू वेलो कुणबी।
हे त्यावेळचा आपला एक इतिहास होता की एक परंपरा होती की दसऱ्याच्या दिवशी वगैरे जे काही राजपूत वगैरे समाज असायचा, वेगवेगळे जे समाज असायचे, ते एक असं रेड्याचं दहन केलं जायचं इथे. आणि त्या ठिकाणी आता हे आपण बघू शकतो की इथे त्यांचे जे मुंडके आहेत हे कापलेले आहेत आणि ह्या ठिकाणी असे हे ठेवलेले आहेत. यांचा आपण काही अवशेष आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो.
आम्ही आता जुना स्तंभाच्या टेकडीकडे निघालेलो आहेत. आणि आमचे दादा नितीन जगदाळे भाऊ हे आर्टिस्ट आहेत, मिमिक्रीकार आहेत, कलाकार आहेत. तर ते आम्हाला आता शेर सांगणार आहेत.
अपेक्षा भंग करणारे शेर मी आता आपल्यासमोर सांगणार आहे. मेरी मजार पर फूल क्यों चढ़ाते हो, मजार कब्र, मेरी मजार पर फूल क्यों चढ़ाते हो, पहले से दबा हूं और क्यों दबाते हो. धन्यवाद.
वा वा वा. पहिले कभी दिल टूटा है, पहिले कभी दिल टूटा था क्या?
और एक शेर, गालिब साहब गुजर रहे थे अस्तंबा की गली से, गालिब साहब गुजर रहे थे अस्तंबा की गली से, मोड़ आया सो मुड़ गए. धन्यवाद.
<laughs>
बोर तिकडे ना, बोर जवळ.
तीसरा और एक अच्छा शेर है.
हाँ,
यहाँ खुदा वहाँ खुदा, यहाँ खुदा वहाँ खुदा, जहाँ नहीं खुदा वहाँ कल खुदने वाला. राजकुमार नावाचे एक कलावंत आपल्याकडे होऊन गेले. ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से. असली बहादुर वही होता है जो बीच समुंदर में जाके जाल फेंकता है. जो किनारों पे बैठे मछलियों का इंतजार करे वो बहादुर नहीं होता. धन्यवाद.
जानी जानी.
गाली मत दे अर्जुन ठाकुर, गाली मत दे. हाँ, मैं जानता था, जानता था, गधे के पीठ पे वकालत की किताब रखने से गधा वकील नहीं बन जाता. क्यों मदन चिकना बहुत फड़फड़ा रहा था, देखा मुंबई की पहली बारिश में हड्डी पसली एक हो गई. अरे नाग हूँ मैं, काला नाग, सामने बाप भी आए तो डस लूं, तो ये दुनिया क्या चीज है और ये आजादी क्या चीज है. धन्यवाद.
हा
मस्त. सामने आ जा तो अपने बाप को भी डस लूं.
आहे बघा, ही शिखरची टेकडी वर अशी जायची आहे आणि वर त्या टोकावर जायचं आहे आपल्याला. आणि इथं आमचे सदाशिव अमरापूरकर, राज कपूर, नाना पाटेकर सगळे इथं आलेले आहेत. आणि आता हे सगळे आम्ही यांना सगळ्यांना वर शिखरच्या टेकडीवर घेऊन जाणार आहोत.
अहिराणीतले एक कवी आहेत सतीश पेंढारकर, त्यांनी एक आपल्या खानदेशावर कविता बनवली, मनी अहिराणी बोली. आपल्या खानदेशाचं वेगवेगळं वैशिष्ट्य त्याच्यामध्ये मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर तिचे काही कडवे मी सुरुवातीचे तुम्हाला ऐकवतो. मनी अहिराणी बोली काय सांगू तिन्ही गोडी, मनी अहिराणी बोली काय सांगू तिन्ही गोडी, आता पांझरा कानना पाझरत ते तपेत निथडी. मनी अहिराणी बोली काय सांगू तिन्ही गोडी, भिलोरी पावरी वऱ्हाड्या साऱ्या बहिणी बहिणी, साऱ्या बहिणी बहिणी. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि अशा प्रकारे आमचा हा प्रवास अतिशय सुखकर करत आहेत सर. जगदाळे साहेबांनी आमचा हा संपूर्ण प्रवास.
आभार माना तिथे थोडे आहेत.
हा, आभार मानावं तेवढे थोडे आहेत, कारण एनर्जी याच्यामुळे वाढते आमची. पण आता जिथं आलो आहे त्याला भीमकुंड असं म्हणतात. आणि महाभारतामधील जे काही भीम होता आणि त्यांच्याबरोबर अश्वत्थामा हा द्रोणाचार्याचा मुलगा, ज्या वेळेला महाभारताचं युद्ध संपलं त्यावेळेला पांडवांचा नाश करण्यासाठी अश्वत्थामाने पांडव झोपलेले आहेत असं समजून पांडवांच्या 5 मुलांना ठार केलं आणि त्याच्यामुळं भीम हा अश्वत्थामाच्या मागं लागला आणि तो इथपर्यंत आला असं म्हणतात. अशी आख्यायिका आहे की तो इथपर्यंत आला आणि इथं येऊन भीमाने गदा मारून या ठिकाणाहून पाणी काढलेलं आहे किंवा हे कुंड तयार केलेलं आहे आणि म्हणून या कुंडाला भीमकुंड असं म्हणतात. या ठिकाणी भाविक आंघोळ करतात आणि इथं आंघोळ केल्याने आपला थकवा जातो अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि इथून आंघोळ करूनच माणसं पुढं मार्गक्रमण करत असतात. आता इथून आपल्याला वर अष्टंबा ऋषीची टेकडीची खरी सुरुवात होणार आहे.
अश्वस्थामा यालाच अस्तंबा असं अपभ्रंशाने नाव झालेलं आहे आणि शिखर म्हणून शिग्गर असंही या ठिकाणाला, या स्थानाला म्हणत असतात.
इथून अस्तंबा ऋषी महाराजच्या टेकडी जी आपण मुख्य टेकडी चढायला सुरुवात करतो, तर इथं भीमकुंड करून एक स्थान आहे.
मी दाखवलं मगाशी.
या स्थानावर लोक आंघोळ करतात व इथून मग मुख्य टेकडी जी आहे ती चढायला सुरुवात करतात.
चला जाऊ, चल भाऊ.
महाभारतात आख्यायिका आहे की भीमाने इथे गदा मारली होती व त्याच्यामुळे इथं पाणी निघालं होतं.
ती पण सांग. तर बघा, आता दुजोरा दिलेला आहे जग्गू दादाने, मी मगाशी जे सांगितलं त्याला. चला, इथं पुन्हा देवाचं स्थानक निर्माण केलेलं आहे आणि इथून परत पूजा करून हे सर्व भाविक आता अश्वस्थामाची टेकडी चढायला सुरुवात करणार आहे.
चालेल सर, पण आता उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे आम्ही थोडं
जाऊ दे, आता मला सांगा, आता नाणे पाटेकरांना कसं वाटतंय थोडंसं वर आल्यावर शिखरची टेकडी?
खरं सांगू का, आता थोडंसं बरं वाटायला लागलेलं आहे.
हां,
जसं खालून निघालो तेव्हा वाटत होतं की इथे आपण पोचू शकू का नाही, पण आत्ता जे वाटायला लागलेलं आहे तर खरोखर इथला निसर्ग आणि हे पाहिल्यानंतर साई तुला सांगतो, खरोखर बरं वाटायला लागलं. <laughs>
<laughs> चला, आता आपण पुढे गेल्यावर आणखीन दुसऱ्या एका नायकाला भेटू.
हो हो हो.
तिकडं जगदीश दादा बसलेले आहेत वर. बोला,
क्या बात है, शिग्गर वाले महाराज के अरे जय बोला रे
जय जय शिग्गर वाले बोल पुढं.
जय. नाडा टाक जो खेची ले जो बड़े बड़े पत्थर वाले महाराज के.
जय. आणि हेच ते बडे बडे पत्थर आणि ह्याच पत्थरांवर वर जाऊन आमचा अश्वस्थामा महाराज बसलेला आहे. आणि तिथंच आम्ही आता भर उन्हात 12 वाजलेले आहेत आणि आमच्या बरोबर ही लहान लहान पोरं पण आहे. आणि बघा,
1.25 तासात आम्ही वर पोहोचू.
अरे 50च मिनिट. हे बघा, हा आमचा उदय भाऊ. उदय भाऊ, कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है. चलो, अभी तो और ऊपर जाना है. हे बघा, आपण खाली जुना स्तंभ दिसतो आहे तिथून आलो आणि ही याच्या पाठीमागं नक्करदेवची टेकडी लांबवर दिसत आहे आणि हा मोठा असा असणारा दगड आणि सगळी आमची भाविक लोक जात आहे. आता आपल्याला वर जी दिसतं आहे टोक, तिथं टोकावर जायचं आहे.
इथं आपल्याला मोठी मोठी दगडं लागलेली आहेत आणि या मोठ्या दगडांच्या मधून आपल्याला आता असं चालत वर जायचं आहे. वर आपल्याला जे शिखर आहे ते शिखर दिसत आहे. उंच अशा ठिकाणी असणारं आम्ही आता दर वर्षी येत असतो आणि आता 12 वाजलेले आहेत. बरोबर उन्हाचा जो काय रोख आहे तो डोक्यावरच आहे. घाम जातो आहे भरपूर आणि तरीसुद्धा एनर्जी लेवल टेस्ट करायची आहे. माझे सगळे मित्र मागे राहिलेले आहेत. तर आपण साधारण 10 ते 15 मिनिटात वर पोचू. अवघड रस्ता लागलेला आहे आणि दगडातून दगडातून जावं लागतंय. हा बच्चा, कुठलं गाव? कुठलं गाव? अस्तंबा. बड़े बड़े पत्थर वाले महाराज के चॅनल काय? KKV the.
हे पहा, ही माणसं नारळाचं पोतं घेऊन वर चढत आहेत भर उन्हात. 12 वाजेचं ऊन आणि या उन्हात पोतं घेऊन वर चढणे म्हणजे तेवढी सोपी गोष्ट नाही. आपण खाली बघू शकता, खाली ही खूप मोठी दरी आहे आणि खालून आम्ही खूप लांबून आलो आणि सकाळपासून या 2-3 टेकड्या पार करत आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून आता चालत आहे. 5 ते 6 तास झाले.
कम्युनिटी को
अरे वा, भारी काम केलं भाई.
मग यूट्यूबला चॅनल आहे ना आपलं.
असं आहे का? अरे वा, एकदम मस्त.
मागच्या वर्षाचं पण टाकलं होतं.
हा मस्त. हा भाऊ, काय चॅनल बिनलचं नाव काय सांगून दे भाऊ जरा.
KKV.
KKV का?
हां, हां, KKV the trek log.
KKV. चालेल चालेल, मी सर करेल. असं ना, चालेल चालेल, सबस्क्राईब करेल भाऊ.
हां, KKV the टाकलं का नाही का येतंय?
असं ना, चालेल चालेल, ओके भाऊ, करतो मी सर.
हे पण येईल का भाऊ त्याच्यावर?
हां, मग येणार ना.
हे पण येईल का? पूर्ण येईल का?
मग
आम्हाला घेऊन घे मग इकडे.
मला घेऊन घेऊ, चल ना, घेऊन घेतो ना. काय मला कुठे पैसा लावावे? हां बाबा, तुमचं वय किती आता?
कुठले तुम्ही?
किती वय आहे?
हा, उमर 62.
उमर किती आहे? उमर 62. आमू 50 आहे.
तुम्ही 50.
हां, KKV.
चॅनलचे नाव काय? KKV.
KKV the trek log.
KKV the.
Trek log KKV the टाकलं काय ते?
जय
हां, जय.
मी येणार का मग ब्लॉग मध्ये?
मग येणार ना शिग्गर वाले.
जय की जय, अष्टंबावाले बाबा की.
अरे जोर से बोलो, आवाज खोलो, चला बडा बडा पत्थर आले महाराज के. आपण आता मुख्य ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहू शकता किती उंचावर आपण आलेलो आहे आता. अयो बाबा, हा मुलगा मला भेटलेला आहे अश्वस्थामाच्या टेकडीच्या वर, शिग्गरच्या टेकडीच्या वर आला. तुझं नाव सांग.
सरगम दिलीप पाडवी.
पाडवी.
हां, गाव?
गाव रुमके तलाव.
रुमकी तलाव,
तालुका निझर, जिल्हा तापी.
जिल्हा तापी. तापी नदी आहे.
तापी नदी आणि व्यारा.
व्यारा.
आमना जिल्हा तापी आणि व्यारा.
जिल्हा तापी, व्यारा. गुजरात का?
हाँ, गुजरात.
गुजरात काय?
गुजरात. गुजरात. हा बघा, गुजरातमधून हा पोरगा आलेला आहे. आणि कितवीला जातो, शाळेत जातो का?
हा, दसवीला.
दहावीला आहे. हा, छोटा दिसतो ना पण. हां, उंची वाढवून घे. हां हां, काम ना माणूस आहे.
कामना माणूस आहे ना. तीन तीन JCB आहे.
अरे बापरे, 3-3 JCB, 3-3 JCB, 3-3 ट्रॅक्टर.
मग दोन ट्रॅक्टर.
हा एक लहान भाऊ भेटलेला आहे आम्हाला. तुझं नाव काय? राजवीर.
हाँ.
किती वर्ष तुझं वय? किती माय?
छो.
छठी.
सहावीला.
गुजराती?
हाँ.
गुजराती आवી?
हाँ.
આવતી કે નથી આવતી?
હવે
આવે? बोल की मग.
आवडते सेम काय? મારું નામ રાજવીરભાઈ દિનેશભાઈ.
आवडते से? તારું નામ બોલ, ગુજરાતીમાં सांग. गुजराती माग.
મારું નામ રાજવીર દિનેશ પાડવી.
हां, हे आमचे मित्र अनिल पवार हे आलेले आहेत आणि त्यांची वाट अर्धा तास झालं मी बघतोय.
वा,
<laughs> अर्धा पाऊण तास होऊन गेला भाऊ आम्हाला येऊन. आणि हे आमचे तरुण तडफदार उमेदवार मंत्री सर, मंत्री सर ना, मंत्री सर साहेब, हां, ते आमच्याबरोबर आज पूर्ण येणार आहेत. आणि त्यांची पहिली जी यात्रा आहे, परंतु तरुण असल्यामुळे ते अजून व्यवस्थित करतायत. <laughs> चलो, अजून कोण कोण हो ना हे तर आपल्या आधी, तुम्ही आमच्या आधी आला होता ना हो.
चलो सगळे आले आता.
हा, असं काय तळोदावाले असं काय उशीर लावून राहिले?
सगळ्यांना घेऊन चालावं लागतं भाऊ.
काय ना घेऊन झाला हे त्या डोक्यावर येऊन का सांग काय तो काय अवकाश सांगा ना म्हणून त्या डोक्यावर उशीर येऊन म्हणे.
ना.
<laughs> वो क्या बोल रहा है पहले क्या है, क्या बोले सबको?
सबको पुश करके लाना पड़ता है.
नहीं नहीं, इसने बहुत सारी बोला, अभी सिर पे लाए क्या बोले उठा के बोला का नहीं तू? नहीं अरे हाँ, खांद्यावर पण कसं काय बसू?
यांना बसून खांद्यावर पण ते पण बसते. त्याला खांद्यावर बसून ये.
खांद्यावर भाऊ तू ना जेवण मुश्किल व्हायचे, खांद्यावर काय बसवशील
सांगो ना मी ना पुष्ट माही भेटी सांगो भया.
ना. बघा, इथं आपण आलेलो आहोत. इथं अष्टंबर ऋषी महाराजांचं हे स्थानक आहे आणि ह्याचसाठी दरवर्षी 30 ते 40 हजार भाविक इथे येत असतात. आणि हे नंदुरबार, धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील, त्याचप्रमाणे गुजरातमधील सुद्धा बरेचसे भाविक इथे येत असतात. आज वसुबारस आहे, देवबारस आहे आणि एकादश आणि बारस हे दोन्ही एकत्र आहेत. आणि उद्या धनतेरसला मात्र इथं प्रचंड गर्दी असते. हे आमचे भाऊ आलेले आहेत.
आणि हे विशेष करून आमचे खास कलाकार आणि मिमिक्री आर्टिस्ट आमचे नितीन जगदाडे सर, नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही शिग्गरची टेकडी चढून वर आलेला आहात.
हो हो हो,
महाराष्ट्रातल्या कळसुबाई, तोरणमाळ आणि त्यानंतरचं हे सगळ्यात उंच असणारं शिखर अस्तंबा ऋषी महाराज शिग्गर असं आम्ही म्हणतो.
बरोबर,
तर आता आपण थोडीशी नाना पाटेकरच्या आवाजामध्ये हिंदीमध्ये जरा आपलं मत थोडंसं व्यक्त करा आणि आमच्या सर्व या भाविकांचा जरासा थकवा दूर करा.
दूर करा.
आपल्याला हे आलेलं आहेच, आम्ही समजू शकतो.
हाँ हो हो, थकवा तो वो क्या है कि अभी थकवा तो आ गया है, लेकिन अभी मैंने कळसुबाई भी देखा है. आणि जेव्हा मराठीतच सांगतो नाना, कळसुबाई पण पाहिलं, पण हा जो अनुभव पहिल्यांदा मी घेतला हा फार आणि फार वेगळा अनुभव होता.
बोला की.
हा एवढा एवढा रस्ता आणि त्याच्यापर्यंत इथपर्यंत आलेली हे सर्व माणसं, लोक, आणि मध्ये अजून एक पाहिलं की लहान लहान मुलं आपल्याला काहीतरी टीका लावायचा प्रयत्न करतात. खरोखर फार छान वाटतं. फक्त सर्वांना एक विनंती करावीशी वाटते की ज्यांनी सोबत पाण्याच्या बाटल्या आणल्या असतील, काही आणल्या असतील, तर त्या परत बॅगमध्ये टाका, ते रिकामे इथं टाकू नका. हे आपल्याला एक तर थंड हवेचं ठिकाण मला वाटतं आहे.
हे बघा नाना, ही एवढी प्लास्टिक मी इथं गोळा केली.
पण नंतर नंतर हो, हे बघा, मी चॉकलेट जरी खाल्ले ते सुद्धा माझ्या बॅगमध्ये मी टाकलेले आहे.
ही प्लास्टिक मी आता गोळा केलेली आहे तुम्ही यायच्या आधी.
हो, वा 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 वा. तर असं आपण थोडंसं हे जे ही जी जागा आहे ही थोडीशी पोल्युशन मुक्त कशी राहील हे जर आपण पाहिलं तर मला <laughs> खूप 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 बरं वाटेल.
खूप आनंद होईल.
आणि खरंच कमलजी, तुम्ही सर्वांचा फुटेज घेतायत, फार फार बरं वाटलं.
हा, आपले अमरापूरकर दादा कसं म्हणतील?
नाही, आता बच्चन साहेब जर बोलले तर क्या कसं बोलतील ते मी सांगतो.
हा,
ए साला बहुत अच्छा लगा, हमने देखा कि ये यहाँ एक बड़ा काम चल रहा है और एक अच्छी सी भगवान की मूर्ति. मुझे लगा था कि यह एक भगवान की मूर्ति होगी, लेकिन भगवान की मूर्ति नहीं है. लेकिन जो भी है बहुत अच्छा लगा, बहुत बढ़िया लगा.
चल नारळ घेऊन ये.
अस्तंबा ऋषि का ये सब जो पर्वत की रांग मैं देख रहा हूँ, बहुत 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 अच्छी लगती है ये. वाह, मजा आ गया.
मजा. ठीक आहे, धन्यवाद.
यस
आपण अजून पुढे भेटूया.
यस, चलो, thank you.
आणि हे आमचे उदय भाऊ आलेले आहेत, मिलिटरी मॅन.
नमस्कार.
आज परत आम्ही त्यांना हरवलेलं आहे.
Yes.
नाही नाही, हारलो नाही आम्ही. आम्ही सगळ्यांना घेऊन येतो, शेवटी जातो आम्ही.
हा, हे सगळ्यांना घेऊन येतात आणि पुढच्या वर्षी आम्ही दोघं येणार आहेत.
बिलकुल.
<laughs> आणि आता यांचा बच्चू छोटा खूप छान आहे, तो पण नेहमी असतो, तो माझ्या बरोबर आला आहे मग.
दिसला नाही. हा, व्हेरी गुड.
हा तुमचा बच्चू आहे, तुमचं नाव करणार पुढं.
हा मग.
हो, हे बघ जग्गू दादा आमच्या इथं बसून आहे. हो, तू केव्हा होणार रे?
एक तास झाला.
तुम्हाला ते काय नाही ना. हो, बाप काय मुलं बाडे रे. अहो हे बघा, हे लबाड माणूस आहे आमचा, एक तास होऊन गेला म्हणतोय.
कमल छत्रीपेक्षा मी 40 मिनिटं अगोदर आलेलो आहे.
हा हा तेल लावलेला पैलवान.
सांभाळा माग.
नाही रे.
फार छान वाटतंय.
मी नारळ घेऊन येतो.
40-42 वर्ष झालेली अविरत
तुला 50 वर्ष होऊन गेली ना, पण लोकांना वाटेल 40-45 वर्ष होऊन गेली
नाही नाही, यात्रेला.
यात्रेला. हो
यात्रेला. हे बघा, आता आपण जरा वरचा ड्रोन शूट घेऊ. हे ड्रोन शूट असा घेतो आम्ही.
साई, पाय पडून घे बरं, लगेच जेऊ मग.
हा आमचा ड्रोन. वा,
व्हेरी गुड.
हे बघ रघुदादा वर बघ.
बहुत बढ़िया.
बोला अस्तंबा ऋषी महाराज के, बड़ा बड़ा पत्थर वाले महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी. चल रे बेटा, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. इथं वर आल्यावर आपल्याला जागा जरी कमी दिसत असली तरी सुद्धा हे बघा, ह्या रोईच्या जे वनस्पती आहे त्याच्या सुगंधी द्रव्ये पण बनवतात. आणि इथं बघा, इथं त्यांनी दुकानं लावलेली आहे, तिथं आपल्याला चहा वगैरे मिळतो, पाण्याची सोय आहे. एवढं वर आल्यावर आपल्याला पाणी, नारळ ह्या गोष्टी मिळतात. थोडे जास्त पैसे द्यावे लागतात, परंतु त्यांचं ते कष्ट आहे. चल रे भाऊ दादा, चलो. कुठे बसायचं? इकडे बसू ना मग या झोपड्यात, एखादी झोपडी बघ ना. आता सगळेजण बसून आम्ही आता जेवण करतो आहे. आमचं जेवण चालू आहे. हे जग्गू दादा काय सांगून राहिला, रावण नाही म्हणे मी. हे बघा, सगळ्यांनी घरून छान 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 आणलेलं आहे आणि
आणि आता मस्त पाच दुपारला खाऊन राहिले मांडा. तुम्ही पण या खायला,
यांना पण द्या खायला.
त्यांना पण द्या खायला.
याला 10 तोंडांना टाकावं लागेल.
कोणाला? याला का?
रावणवाला 10 तोंडांना द्यावं लागेल.
काय नाही
आम्ही आमचा कचरा तर टाकला नाहीच, परंतु आम्ही इतरही कचरा गोळा केला. आणि प्रत्येकाने जर स्वतःचा कचरा जर नेला तर निसर्गात असा कचरा होणार नाही. आणि हेच आमचे जग्गूदादा मगाशी म्हणत होते. काय सांगत होता तू?
प्रत्येकाने स्वतःचं जरी तारतम्य पाळलं, स्वतःचं प्लास्टिक जरी स्वतः आपण योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली किंवा कचरा कुंडीत टाकली, त्याच्यात ओला कचरा सुका कचरा वेगळा केला तरी आपल्या भारत देशावर त्याचे खूपच उपकार होतील.
धन्यवाद दादा, त्याचे उपकार होतील आपल्यावर.
बराबर आहे ना.
तेच सांगतोय ना, त्याचे उपकार होतील ना.
आमच्यावर उपकार करा आणि कचरा बाहेर टाकू नका, देशावर उपकार करा. चल ठीक आहे. थोड्या वेळापूर्वी आपण इथं वर होतो की जिथं शिग्गरची टेकडी आहे आणि आता आपण उतरायला लागलो आहे. इथून तीव्र असा उतार आहे आणि उतरताना खूप काळजी घ्यावी लागते. अतिशय उतार आणि निसरडा रस्त्या असल्यामुळे त्याचबरोबर दगड आहेत आणि ते स्लिपरी आहे, त्यामुळं खूप काळजीपूर्वक उतरावं लागत आहे.
बाबा.
चल. इकडं आपल्याला खाई दिसते. इधर खाई, उधर खाई, बीच में है मेरा भाई.